मनुष्याचे शास्ता महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तसेच विश्ववंदनीय परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व पवित्र असा पूजनीय भिक्षू संघ, माझे गुरुवर्य, माझे उपाध्याय आणि माझे कल्याण मित्र, या सर्वांना प्रथम माझं त्रिवार वंदन. रोजप्रमाणे आज देखील आपण भीम सेवा संघ या बुद्ध विहारात जय भवानी नगर येथे बुद्ध आणि त्यांचा धम्म, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित या ग्रंथाचं वाचन करत आहोत. त्यामध्ये आपण आता पुढचं बघूया, आपला पुढचा टॉपिक की महारोगी सुप्रबुद्धाची धम्मदीक्षा. की बघूया आपण की हा सुप्रबुद्ध कोण होता आणि त्याची धम्मदीक्षा कशी घडली. तर बघा, एकदा तथागत राजगृहाजवळील वेळुवनात जेथे खारींना दाणे चारले जात असतात त्या ठिकाणी राहत होते. आता राजगृहामध्ये एक वेळुवन म्हणून आहे बघा, जे बिंबिसार राजाने भिक्षू संघाला भगवंताला दान दिलेलं आहे. तर तिथे खारींना दाणे जिथं चारले जातात त्या ठिकाणी भगवंत राहत होते. त्या सुमारास राजगृहात सुप्रबुद्ध नावाचा एक दीन दुःखी आणि दारिद्र्य असा महारोगी राहत होता. सुप्रबुद्ध नाव होतं त्याचं. दीन म्हणजे गरीब, दुःखी आणि दारिद्री. दारिद्र्य म्हणजे त्याच्याकडे काहीच नसलेलं असं एकदम दारिद्र्य, गरिबीच असा व्यक्ती राहत होता. आणि त्यावेळी एका मोठ्या जनसमुदायात बसून तथागत धर्माचा उपदेश करीत होते. तिथे एका मोठा जनसमुदाय जमा झाला धम्मदेशना ऐकण्यासाठी आणि त्या जनसमुदायाला धम्माचा उपदेश भगवंत देऊ लागले. महारोगी सुप्रबुद्धाने तो जनसमुदाय पूर्णच पाहिला आणि ते विचार करू लागला. त्या ठिकाणी पलीकडच्या बाजूला अन्नाची, ते बरे असो की वाईट असो, भिक्षा वाढली जात आहे हे निसंशय. आणि समजा मी पलीकडच्या जमावाकडे गेलो तर मला देखील थोडेसे बरे वाईट अन्न खायला मिळेल. बघा, हा जो सुप्रबुद्ध होता त्याने बघितलं तिथं धम्मदेशना चालू आहे, पलीकडं भिक्षान्न वाढणं चालू आहे, मग आपण तिथं गेल्यावर जसं असेल तसं आपल्याला अन्न मिळेल. म्हणून महारोगी सुप्रबुद्ध त्या जमावाजवळ गेला आणि उपदेश करीत असलेल्या तथागतांना त्यांनी त्या प्रचंड समुदायात पाहिलं की प्रचंड समुदाय जमा झालेला होता, सगळे धम्मदेशना ऐकत होते. आणि तिथं पाहिलं असता तथागतांना पाहून त्यांच्या मनात विचार आला, नाही या ठिकाणी अन्नाची भिक्षा वाढली जात नाही.
श्रमण गौतम या लोकांना आपल्या धर्माचा उपदेश करीत आहे, मीही त्यांचा उपदेश ऐकला तर काय हरकत आहे. म्हणजे लांब त्याला लांबून त्याला असं दिसलं की काहीतरी भोजन दानाचा कार्यक्रम चालू आहे की का भोजन वाढण्याचा, आपणही गेलं तर आपल्याला जेवण भेटत, कारण तो गरीब होता, दारिद्र्य होता, दीन दुबळा होता बिचारा सुप्रबुद्ध. मग जवळ गेल्यावर त्याला भगवंताची धम्मदेशना ऐकताना समजलं की इथं काय भोजन दान चालू नाही, तर काय चालू आहे धम्मदेशना. मग आपण ऐकली तर काय हरकत आहे, आपणही इथं आलोच आहे तर थोडस ज्ञान ऐकूया, धम्म ऐकूया असं त्यांना वाटलं. म्हणून एका बाजूला बसून तो विचार करू लागला, मी देखील हा उपदेश ऐकल, जो उपदेश भगवंत देत होते सगळ्यांना तो आपण मी पण ऐकतो असं त्यांनी विचार केला. त्या सबंध जनसमूह समूहांचे विचार आपल्या विचारशक्तीने जाणणारे भगवंत स्वतःशीच म्हणाले. आता भगवंत भगवंत होते, त्यांना सर्वज्ञता प्राप्त होती. त्या सगळ्या जनसमुदायामध्ये कोणाकोणाच्या मनात काय चाललंय सगळं भगवंत जाणत असताना देखील स्वतःशीच भगवंत काय म्हणाले, येथे उपस्थित असलेल्या पैकी सत्याचे अवलोकन अवलनन सॉरी आकलन करण्याचे कोण समर्थ असावा. बघा एका गाथेत भगवंत असं सांगतात बुद्ध आणि धम्मपदाच्या की आपण बघतो वर्णामध्ये पळी आपण वापरत असतो, किती जीवनभर वर्णात राहिली तरी तिला त्या वर्णाची चव समजत नाही, तसंच मूर्खांनाही धम्म समजत नाही. मग किती ते विहारात येऊ किंवा धम्म ऐकू की काही हो असं आहे बघ. तसंच बघा इथं काय सांगितलं की त्या संबंध जनसमूहाचा विचार विचार शक्तीने जाणणारे भगवान स्वतःशीच म्हणाले की येथे उपस्थित असलेल्यापैकी सत्याचे आकलन करण्यास कोण समर्थ असावं. म्हणजे सगळ्याला सत्याचं आकलन होईल का? ताबडतोब काही ना उद्या होईल, काही ना परवा होईल, कोणाला शंभर एक वर्षाला होईल, कोणाला दोन वर्षाला होईल, त्याचे त्याचे पुण्य. आणि म्हणून भगवंताने असा विचार केला की आता सध्या कोणाला आकलन होईल सत्याचं. नंतर त्या समुदायात बसलेल्या सुप्रबुद्ध महारोग्याला त्यांनी पाहिलं आणि त्याला पाहिल्याबरोबर त्यांनी जाणले की हाच सत्याचं ग्रहण करू शकतो. बघा, आणि पुढे मग भगवंत म्हणाले, म्हणून महारोगी सुप्रबुद्धासाठी तथागतांनी प्रवचन केले आणि त्यात दानशील आणि स्व स्वर्ग या विषयावर उपदेश दिला. बघा, भगवंत दानावर, शीलावर, विनयावर, धम्मावर उपदेश करायचे बघा. मग दान, शील आणि स्वर्ग याविषयी भगवंतांनी धम्म सांगितलं. तिथं त्यांनी विषय वासनांना शूद्रपणा आणि दुष्टपणा स्पष्ट करून सांगताना सांगितला आणि वासनापासून मुक्त होण्याचा लाभही दाखवून दिला की आपण ज्या कशा वेगवेगळ्या वासनेमध्ये अडकलेलो असतो, त्या वासनेतून मुक्त होण्याचा लाभ काय होतो भगवंतांच्या धम्मदेशने दिला. महारोगी सुप्रबुद्धाचे अंतकरण मृदू लवचिक बंधमुक्त प्रमुदित आणि श्रद्धापूर्ण झाल्याचे तथागतांनी जेव्हा पाहिले तेव्हा त्यांनी त्याला बुद्धाच्या सर्वश्रेष्ठ धम्म सांगितला. भगवंतांनी त्याच्या मनाची अवस्था जाणली त्या सुप्रबुद्धाची. एवढा गरीब असताना, दीन असताना, दारिद्र्य असताना तो धम्म ऐकायला बसलेला होता की एक पाऊल जरी बघा मनामध्ये विचार आला की पुण्य करावं, कालेन धम्म श्रवणं एतं मंगल उत्तमं, म्हणजे जीवनात आपल्या काळानुसार आपण धम्म श्रवण केला तर आपल्याला काय होतं, मंगल होत असतं, कल्याण होत असतं आपल्या जीवनात. तसंच मग ते तोही तिथं आला, त्याला वाटलं की आपण हे धम्मदेशना ऐकावी. ते ऐकत ऐकत भगवंतांनी त्याच्या मनातल्या काही गोष्टी जाणल्या, आकलन केलं त्याचं आणि हा याला सत्याचा बोध होऊ शकतो असं भगवंतांनी पाहिलंय. तेव्हा त्यांनी मग भगवंतांनी दान, शील आणि स्वर्ग या विषयावर उपदेशही दिला की विषय वासना, शूद्रपणा आणि दुष्टपणा स्पष्ट करून भगवंतांनी सांगितल्या. वासनापासून मुक्त होण्याचा लाभही त्यांनी दाखवून दिला. महारोगी सुप्रबुद्धाचा अंतःकरण मृदू लवचिक बंधमुक्त प्रमुदित आणि श्रद्धापूर्ण झाल्याने धम्मदेशना ऐकल्यावर त्याचं मन तसं झालं. आणि जेव्हा तथागतांनी जेव्हा पाहिलं की त्याच्या मनात असं असं झालं, त्यांनी त्याला बुद्धाच्या सर्वश्रेष्ठ धम्म सांगितला की धम्मामध्ये धम्माचा मार्ग खूप मोठा आहे बघा. पंचेचाळीस वर्ष भगवंतांनी सांगितलं, तो काही एक दोन दिवसात आपल्याला काही समजण्यासारखा नाही, एक तासात. आणि मग सर्वश्रेष्ठ धर्म सांगितला म्हणजे दुःख, दुःखाचं कारण, दुःख निरोध आणि दुःख निरोधाचा मार्ग यांचा उपदेश भगवंतांनी केला. चार आर्य सत्य. निष्कलंकाचे शुभ्र वस्त्र ज्याप्रमाणे कोणताही रंग धारण करण्यास तयार असते, त्याप्रमाणे महारोगी सुप्रबुद्धाचा अंतःकरणात तो त्याच स्थळी बसला असताना ज्याला आरंभ आहे त्याला अंत असलाच पाहिजे. म्हणजे जे सुरुवात झालं ते नष्ट होते, संपतेच. या सत्याची शुद्ध आणि निष्कलंक जाणीव उत्पन्न झाली बघा त्याला. भगवंताचं धम्म समजत समजत आर्य सत्य जाणता जाता की प्रत्येक गोष्ट ही नशवंत आहे, जे निर्माण होतं ते नष्टही होणारच आहे असं त्याला बोध झाला. अशी जाणीव त्याला उत्पन्न झाली. महारोगी सुप्रबुद्धाने सत्य पाहिले, मग त्याने सत्य बघितलं ऐकता ऐकताच तो सत्याप्रत पोहोचला, त्याला सत्याचं ज्ञान झालं, तो सत्यात निमग्न झाला, तो संदेहाच्या पलीकडे गेला की जे जे संदेह होते त्याच्या मनात हे असं ते तसं, हे असं काहून ते तसं काहून. म्हणजे या स्टेजवर आपण बघा ध्यान करत असताना कधी एक वर्षाने, कधी दोन वर्षांनी, कधी एका दिवसातही होऊ शकतं आपल्याला. सगळ्या गोष्टी कारणीभूत ठरतात त्याला. आपण जर माग दगडासारखी काम करेल असेल तर मग दगडासारखं आपण पाण्यामध्ये बघा की भगवंताच्या काळात एक ब्राह्मण आला भगवंताकडं आणि भगवंताला काय म्हणे की मला ब्राह्मण नाही, एक राजा होता, त्याचं नाव नाही लक्षात माझ्या, आठवलं सांगा, की तो म्हणाला की मला प्रसिद्ध राजा कोणतरी होता की मला माझ्या वड वडिलाच्या नावाने पुण्यस्मरणासारखं असं काही करायचं. मग भगवंत म्हणतात जाय दोन मडके घेऊन ये, एका ह्याच्यात दगड टाक आणि ते मडकं बांधून टाक, दुसऱ्या ह्याच्यात तूप टाक आणि मडकं बांध, आणि दोन्ही नदी सोडून दे, आणि दोन्ही मडके सोडल्यावर दोन्हीला फोडायचे. मग दोन्ही मडके फोडल्यावर दगड काय होतात, खाली जातात आणि तूप काय पाण्याच्या वर येते. मग भगवंत सोप्या भाषेत सांगतात की जर तुझ्या वडिलांनी तुझ्या नातेवाईकांनी त्याच्या प्रती तू हे स्मरण करू लागला कर्मकांड, जर त्यांनी तुपासारखे काम केले तर वरच राहील, आणि जर त्यांनी दगडासारखे काम केले तर तो खालीच राहील. असे बघा धर्माचं की तुमचे तुम्ही दगडासारखे काम करेल असले तर मग दगडासारखंच आपल्याला त्याचे कर्म भोगावं लागतात, आणि तुपासारखे तरंगण्याचे काम केले तर तुपासारखे आपल्याला त्याचे फळ भोगावं लागतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य की आपल्याला त्या कर्मानुसार पुढं कधी ज्ञान प्राप्त होईल, कधी आपण आपल्या जीवनात परम सुख लाभल, हे आपल्या कर्म डिपेंड करतात. म्हणून आपण नेहमी पुण्याचा संचय केला पाहिजे, कर्माचा पुण्य कर्माचा संचय केला पाहिजे. मग वेळोवेळी करत असतो आपण, जसं आपण उद्याही करणार आहे बघा की भिक्षू संघाला भोजन दान देऊन, अर्थदान देऊन, वेगवेगळे दान देऊन पुण्याचा संचय करणार आहोत. बघा की तो संदेहाच्या पलीकडे गेला आणि संदेह मुक्त झाला. त्याच्या मनात जे जे शंका होत्या, संशय होते ते दूर झाले या धम्मदेशनेमुळं, त्या जाणीवेमुळं, प्रत्यक्ष अनुभवामुळं. भगवंत म्हणतात मी सांगतो म्हणून ऐकू नका, एखादा गुरु सांगतो म्हणून ऐकू नका, पुस्तकात लिहिलं धर्म धर्मग्रंथात म्हणून ऐकू नका, तर ते प्रत्यक्ष अनुभवात उतरत असेल तरच त्याला माना, तरच ते ऐका. बघा असा प्रत्यक्षात अनुभवाचा धम्म तथागत भगवान गौतम बुद्धांनी सर्वांसाठी दिला. आणि मग पुढे झाला असं की तो संदेहाच्या पलीकडे गेला, संदेह मुक्त झाला, त्याच्यामध्ये विश्वास उत्पन्न झाला आणि आणखी कशाची गरज नसल्यामुळे तथागताचा उपदेश आत्मसात केल्यामुळे तो आपल्या जागेवर उठला, त्यांच्या जवळ गेला आणि तिथे एका बाजूला बसला. भगवंताच्या जवळ गेला आणि एका बाजूला बसला. याप्रमाणे बसल्यानंतर तो भगवंताला म्हणाला, सर्वोत्तम हे भगवान सर्वोत्तम. म्हणजे त्याला अनुभव आला म्हणतो काय म्हटला की सर्वोत्तम हे भगवान सर्वोत्तम, ज्याप्रमाणे पतिताला वर उचलावे, म्हणजे जो पती झाला खाली त्याला वर उचलावं, लपलेल्याला शोधून काढावं म्हणजे जो लपलेला आहे त्याला शोधून काढावं. गांगरून गेलेल्याला मार्ग दाखवावं म्हणजे ज्याला काही सुचत नसेल, मार्ग सापडत नसेल त्याला मार्ग दाखवावं. ज्यांना पाहण्याची इच्छा आहे त्यांना साकार पदार्थ पदार्थ पाहता येतील असे म्हणून अंधारात प्रकाश दाखवावा. त्याप्रमाणे तथागतांनी निरनिराळ्या पद्धतीने सत्याचे विवरण केले. मी देखील बुद्ध, धम्म आणि संघ यांना शरण आलो आहे. या क्षणापासून आयुष्याच्या अंतापर्यंत आपला शरणागत उपासक म्हणून तथागतांनी माझा स्वीकार करावा, असं तू म्हणू लागला का भगवंताला. नंतर तथागतांच्या पवित्र वाणीने चैतन्ययुक्त सिद्ध आणि जागृत झालेल्या व समाधान पावलेल्या महारोगी सुप्रबुद्धाने तथागतांच्या उपदेशाचे स्तुतीपूर्वक स्वागत करून त्यांचे आभार मानले आणि आपल्या जागेवरून उठून तथागतांना वंदन करून तो तिथून निघून गेला. दुर्दैवाची गोष्ट अशी की पुढे एका खोंडाने महारोगी सुप्रबुद्धाला खाली पाडले आणि शिंगाने भोसकून त्याला ठार केले. बघा की कशा प्रकारे एक दारिद्र्य असणारा सुप्र प्रबुद्ध नावाचा व्यक्ती जो दीन होता, दारिद्र्य होता, गरीब होता, तो भगवंताची धम्मदेशना ऐकतो आणि त्याला बऱ्याचशा गोष्टीची जाणीव होती, त्याच्याकडे पुण्याचे संचय होते. आणि मग नंतर तो कालांतराने म्हणजे त्याला काहीतरी प्राप्तही झाला असेल बाबा, श्रोतापन्न अवस्था, सकदागामी अवस्था, जसं आपण बघतो तो नंद नावाचा गुराखी की जो भगवंताला सहा दिवस भोजन दान देतो आणि भगवंताला सोडायला जातो. सहा सात दिवस भोजन दान दिल्यानंतर तो एक प्रकारचा सोडायला जातो रस्त्यापर्यंत, आणि येताना त्याला एका शिकाऱ्याचा बाण लागतो. तर त्याच्यातून याच्यातून आपल्याला सेम बोध घ्यायचा आहे की कधी आपल्या प्राणज्योत मावळेल पुढे आपल्याला भविष्य माहित नाही. आपण उद्याही कधी मरू शकतो, परवाही मरू शकतो, एक वर्षाने, दोन वर्षांनी, का मरण आटळले. कुठलाही सजीव असेल त्याला, कुठल्याही प्राणी मात्राला मरण काही सांगू येत नाही. म्हणून होईल तेवढं पुण्य आपण अर्जित केलं पाहिजे. मग त्यांनी बघा धम्म जाणला, त्याचा अनुभव घेतला आणि पुढे निश्चितच सुगतीला गेला असेल, अन्यथा तो अधोगतीला गेला असता. म्हणून वारंवार या भवचक्रातून आपल्याला जर मुक्त व्हायचं असेल तर धम्म आपण चांगल्या प्रकारे जाणला पाहिजे. काया वाचा आणि मनाने मी चांगले कर्म केले पाहिजे, पुण्याचा संचय केला पाहिजे. एवढं बोलून आजचं ग्रंथ वाचन इथं थांबूया. नंतर यानंतर उद्या भाग सातवा बघू आपण, स्त्रियांची धम्मदीक्षा, महाप्रजापती गौतमी, यशोधरा आणि तिच्या मैत्रिणी यांची धम्मदीक्षा, की त्यांनी कशा प्रकारे धम्मदीक्षा घेतली ते आपण उद्या बघूया. आजचं वाचन आपण इथं थांबूया. म्हणा साधू साधू साधू.
तर उद्या आपल्याला हेच कुशल कर्म म्हणजे संचय व्हावा म्हणून जसं भगवंतांनी सांगितलं की कुठल्याही भिक्षूंना दान देणं हे महाफलदायी असते. म्हणजे भिक्षू असेल, संन्यासी असेल, संत महात्मे असेल, अशांना आपण जेव्हा दान देतो, कुठलंही दान असेल, भोजन दान असेल, अर्थदान असेल, वस्त्रदान असेल, ते बाकीच्या दानापेक्षा महान असते असं भगवंताची वाणी. बघा, भिक्षू संघातही सांगितलं जातं की एका भिक्षूला भोजन दान देणं जवळजवळ हजार लोकांना दान देण्याचं पुण्य आपल्याला मिळतं. म्हणून असंच पुण्याचं उद्या आपण संचय करणार आहोत. तुम्ही, मी, की मलाही जेवढं मला जेवढा चान्स भेटेल तेवढा मी करणार आहे. तर आपल्याला भिक्षू संघ जेवढे येईल तेवढे उद्या साडे दहा ते साडे अकराच्या दरम्यान आपल्याला त्यांना भोजन दान द्यायचंय, त्यांना अर्थदान द्यायचं, अष्टपरिष्कार दान द्यायचं आहे. आणि सगळ्यांनी गेट टुगेदर सारखं भोजन दान आणि काही भंतीजींनी मोठ्यांनी आपल्याला धम्मदेशना दिली. थोड्या वेळ अजून चांगलं की थोडंसं नवीन ज्ञानही मिळतं आपल्याला. पुन्हा भिक्षू जे येतात त्यांची नंबर घेऊन ठेवायची प्रत्येकाने, आपल्याला नंतर भविष्यात काम येतात. नंबर सेव्ह करून ठेवला, आपल्याला स्टेटस दिसते त्यांचे की भिक्षूंचं दर्शन होणं हे मंगल, उत्तम मंगल सांगितलं भगवंतांनी. आणि त्या निमित्ताने आपल्याला त्यांचा फोटोही दिसतो. म्हणून आपण वेगवेगळे सगळे औरंगाबादचे जेवढे भिक्षू असेल त्यांच्या संपर्कात राहिलं पाहिजे. तर एवढं बोलून आजचं ग्रंथ वाचन धम्मदेशना इथं थांबवतो. आणि उद्याचं लक्षात ठेवायचं, ज्यांना ऑनलाईनही या कार्यक्रमाला हजर राहायचं असेल भिक्षू संघाच्या धम्मदेशनेचा आणि भोजनदानाच्या, त्यांनी उद्या अकरा साडे अकराला लिंक तर राहीलच ऑनलाईन, तर त्या ऑनलाईन वर यायचं आहे. आणि धम्मदेशना तसेच जो भिक्षू संघाचं भोजनदान आहे त्यामध्ये सहभागी होता आलं येऊन इथं प्रत्यक्षरित्या तर त्यांनी यायचं आहे. एवढं बोलून आजचं ग्रंथ वाचन इथं थांबवतो. भंतीजी सर्वांना आशीर्वाद देतील. शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने, सजग चित्ताने तो आशीर्वाद ग्रहण करायचा आहे. त्यापूर्वी आपण धम्मपालन गाथा घेऊया. सब्ब पापस करणं कुसलस्स उपसंपदा सचीत परियोदपनं गीतं बुद्धान शासनं धम्मं चरे सुचरितं नतं दुचरितं चरे धम्मचारे सुखं सेति अस्मि लोके परं च न तावता धम्मधरो यावता बहुवासति यो चम्पम्पी सद्वानं धम्मं कायेन पස්සति सवे धम्मधरो होति यो धम्मं न पमचति नत्थि मे सरणं अय्यं बुद्धो मे सरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलं. नत्थि मे सरणं अय्यं धम्मो मे सरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलं. नत्थि मे सरणं अय्यं संघो मे सरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सब्बीतियो विवज्जन्तु सब्बरोगो विनासतु मा ते भवत्वन्तरायो सुखी दीघायुको भव. भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुधम्मानुसंघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना सुख समृद्धी आरोग्य संपन्न जीवन प्राप्त हो. भगवंताच्या मुखातून निघालेल्या या पवित्र वचनाने सगळ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडो, अविद्या दूर हो, विद्या प्राप्त हो, ज्ञान प्राप्त हो, येणारे संकट टळो, भगवंताचा धम्म कळो, बाबासाहेबांचे विचार हो. Go to Nibbana, be happy. म्हणा साधू साधू साधू. नमो बुद्धाय, जय भीम. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं.